पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटनेचा ये आजादी झूठी है,
जय हो. देश की जनता भूखी है,
ये आजादी झूठी है,
देश की जनता भूखी है,
ये आजादी झूठी है.
देश की जनता भूखी है.
आमच्या मागण्या मान्य करा,
मान्य करा, मान्य करा,
आमच्या मागण्या मान्य करा,
मान्य करा, मान्य करा.
नोकरी आमच्या हक्काची,
बापाची
नोकरी आमच्या हक्काची.
नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या Azad maidan या ठिकाणी. आपण आपल्या चॅनलवरती लाईव्ह पाहिला असेल की या ठिकाणी महाबोधी महाविहाराचा देखील एक मोठं जन आंदोलन या ठिकाणी घेण्यात आलंय. त्याच अनुषंगानं आम्ही पाहणी करत असताना अनेक जे पीडित लोक आहेत, अन्यायग्रस्त लोक आहेत, त्यांचे इथे उपोषण होताना दिसतोय. amaran uposhan असेल, त्यांच्या वेगवेगळ्या मागण्या आहेत. अशा काही जे आहे कर्मचारी आपल्याला या ठिकाणी बसलेले आहेत. amaran uposhan आहे त्यांचा, एकंदरीत बेमुदत प्राणांतिक amaran uposhan आहे. वेगवेगळ्या संपूर्ण महाराष्ट्रातून हे कामगार आहेत. काय त्यांच्या विषय आहेत, काय मागण्या आहेत, त्यांच्याकडून आपण बोलून घेऊयात, जाणून घेऊयात. काय सांगणार आहात, विषय काय आहे, काय तुमच्या मागण्या आहेत आणि कुठल्या संदर्भात तुम्ही आज इथे प्राणांतिक amaran uposhan करताय? नाही, नाही, सोडा तुम्ही.
नमस्कार, मी पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटनेचा एक कार्यकर्ता आहे. गेली 22 वर्षापासून आम्ही पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांना शासन सेवेमध्ये सामावून घ्यावं यासाठी आम्ही लढा देतोय, परंतु आजपर्यंत आमचा प्रश्न सुटलेला नाहीये. महाराष्ट्राच्या सत्तेवरती महाराष्ट्र मुख्यमंत्रीपदी आतापर्यंत 7 मुख्यमंत्री झाले, परंतु कोणत्याही मुख्यमंत्र्याला आजपर्यंत आमची दयामाया आलेली नाहीये. म्हणून आम्ही आतापर्यंत प्रत्येकांना निवेदनं दिली, मोर्चे काढले, उपोषणं केली. आझाद मैदानावरती बऱ्याच वेळेस आम्ही या ठिकाणी उपोषणं केलेले आहेत. आम्ही कंटाळलेलो आहोत या ठिकाणी, म्हणून आम्ही आता प्राणांतिक उपोषण करायचं ठरवलेलं आहे. आणि आमचे लेकरं बाळं उपाशी तापाशी मरत आहेत. आमच्या लेकरं बाळांच्या शाळेचा प्रश्न आहे. आमचे लेकरं बाळं लग्नाच्या वयाचे आलेले आहेत, त्यांच्या लग्नाचा प्रश्न आहे. आमच्या आरोग्याचा प्रश्न आ वाचलेला आहे. आमची वय संपत आहेत. म्हणून आम्ही या ठिकाणी आज गेले 15 तारखेपासून आम्ही आझाद मैदानावरती प्राणांतिक amaran uposhan करत आहोत. आमच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर आम्ही या ठिकाणी आमचं जीवन संपवू. आम्ही या ठिकाणी
देवेंद्र फडणवीस यांनी जो तुम्हाला त्या ठिकाणी बॅनरवरती आहे, नाही नाही इकडं फिरवा.
बॅनरवरती जो तुम्ही छापलेला आहे तो कुठला तुमच्याकडे पत्र दिलेला आहे, काय आहे त्याचं सांगा.
माननीय फडणवीस साहेब हे गेल्या शतकामध्ये 5 वर्षे त्यांनी या सत्तेवरती होते, त्यावेळेलाही आम्ही आंदोलनं केली होती, परंतु फडणवीस साहेबांनी आमचा प्रश्न मार्गी लावलेला नाहीये. त्यानंतर उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना 2020ला फडणवीस साहेबांनी उद्धव साहेबांना एक पत्र दिलेलं आहे की तुम्ही पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांचा प्रश्न मार्गी लावा. उद्धव ठाकरे साहेब त्यांचं सरकार पुन्हा त्यांची सत्ता संपुष्टात आल्यानंतर एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, त्यावेळेला पण फडणवीस साहेब त्यांच्या सोबत होते, त्यावेळेलाही आम्ही आंदोलनं केलीत आणि आजही फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत. तेव्हा फडणवीस साहेबांना एक विनंती करतो, साहेब तुम्ही मुख्यमंत्री असताना तुम्ही काम केलेले नाही आणि उद्धव ठाकरे साहेब ज्या वेळेला मुख्यमंत्री आहेत त्यावेळेला तुम्ही पत्र दिलेलं आहे, तर तुम्हीच आमचा प्रश्न मार्गी लावा, आमच्या रोजीरोजीचा प्रश्न तुम्ही मिटवावा, अशी आपल्याला कळकळीची विनंती करतोय.
तर हा संपूर्ण जो विषय आहे ना की आम्ही याच्यासाठी तुम्हाला दाखवतोय की हे कर्मचारी संपूर्ण महाराष्ट्रामधून येतात आणि हाल हाल होऊन त्यांच्या ज्या मागण्या आहेत हे कुठेतरी इथल्या व्यवस्थेने ज्या पद्धतीनं त्यांना एक प्रकारे त्यांच्या ज्या मागण्या आहेत ते मान्य करत नाही. प्रत्येक त्यांच्या संविधानिक अधिकारांपासून त्यांना वंचित ठेवण्याचं काम इथल्या व्यवस्थेने हे वारंवार करत आलेले आहे असं एकंदरीत दिसतंय. म्हणून आम्ही तुम्हाला हा मुद्दा म्हणून या ठिकाणचे दृश्य जे आहेत आम्ही तुम्हाला दाखवतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तुमची प्रतिक्रिया नोंदवायला अजिबात विसरू नका. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो तुर्तास, धन्यवाद.